हाय फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या नवीन एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. आणि आमच्या पूजेची आणि जागरणाची तयारी सुरू झालेली आहे.
सुरू झालेली आहे.
आणि आपलं लेडीजचं काय एक नसतं, बाकी घराची तर तिकडे तयारी चालूच आहे, पण आमची सध्या शॉपिंग सुरू झालेली आहे साड्यांची वगैरे.
हो.
तर आज साड्या घेण्यासाठी आम्ही शॉपमध्ये आलेलो आहोत स्पेशल.
हो, आज आलेलो आहोत आमच्या अहमदनगरमधील कापड बाजारामध्ये. तर तुम्ही पाहू शकता आम्ही खूप लवकर आलोय, तर अजून काही एवढी काही गर्दी नाहीये हो, आणि यानंतर इतकी गर्दी होती की पाय ठेवायला पण जागा राहत नाही, एवढी गर्दी होती.
सकाळ सकाळच आलोय, अजून सगळा रस्ता आणि बरेच शॉप आहेत मोठे मोठे. तर म्हटलं सगळ्यांमध्ये व्हिजिट करून मस्त अशा साड्या चॉईस कराव्यात काहीतरी वेगळ्या, कारण जे आपल्याकडे नाही त्याच्या व्यतिरिक्त,
हो, लेडीजला जे नाही तेच पाहिजे असतं.
हा जे आपल्याकडे साडी नाही आहे ते काहीतरी वेगळं पाहावं म्हटलं, युनिक पॅटर्न. तर मग त्यासाठी 4-5 दुकानं तर फिरावंच लागणार आहे. तर म्हटलं साड्यांसाठी एक स्पेशल दिवस ठेवूयात आणि बाकीची जी किरकोळ कारकोळ शॉपिंग असते त्यासाठी एकदा पुन्हा येऊयात. आणि साड्यांचं काय आहे नाही का, घ्यायचं म्हटलं तर घरी नेऊन असं नाही वाटलं पाहिजे की आवडली नाही किंवा असं काही दुसरी घेतली असती तर.
हो, कारण की आम्हाला लवकर चॉईस होत नाही. जरी मला जर झाली तरी ताईला चॉईस होत नाही, ताईला झाली की मला होत नाही. आणि आम्हाला असं पाहिजे की जी घेतली ती दोघींना पण चॉईस झाली पाहिजे, कारण की घरी गेल्यानंतर परत पस्तावा नाही झाला पाहिजे की उगाच बाई ती घेतली असती तर बरं झालं असतं, ही उगाचच घेतली असं नाही झालं पाहिजे.
<laughs>
त्याच्यामुळं मग खूप फिरावं लागतं आणि तेव्हा कुठेतरी जाऊन चॉईस होती.
आणि आमच्या इथलं नगरमधलं मार्केट आहे ना, यामध्ये सगळ्या काही वस्तू खूप छान अशा आपल्याला अगदी स्वस्तात मस्त कमी रेट पासून तर हाय रेट पर्यंत आहे.
हो, स्वस्तात मस्त.
म्हणजे मी एवढं बाहेर आम्ही राहिलो पण
कारण की हो, मी पण राहिले, ताई पण राहिली, पण तरी आपल्या आमच्या अहमदनगर सारख्या बाजारामध्ये ज्या वस्तू भेटतात स्वस्तात मस्त अशा कुठंच नाही भेटत.
हो कुठंच नाही, म्हणजे आपल्या मार्केटला तोडच नाही. बाकी प्रत्येक सिटीमध्ये असते, पण महाराष्ट्रातले मार्केट एक वेगळेच आहेत. अदर स्टेटमध्ये लिमिटेड शॉप, लिमिटेड हा मोठे मोठे जर असले स्टेट तर तिथं असतात.
हो,
पण सपोज आता मी लास्ट इयर उडीसामध्ये होते, तर उडीसा एक छोटंसं सिटी आहे आणि त्यामध्ये म्हणजे एवढं काही शॉपिंगसाठी फॅसिलिटीज नव्हत्या, लिमिटेड दुकानं आणि लिमिटेड शॉपिंग राहायची नाही का म्हणजे.
तसं नगरमध्ये लो क्वालिटी पासून हाय क्वालिटी पर्यंत सगळ्या क्वालिटी पाहायला मिळतात.
हा, आणि एका दुकानात नाही आवडलं की आपण दुसऱ्या दुकानात जाऊ शकतो, दुसऱ्या नाही तर तिसऱ्या, म्हणजे ऑप्शन खूप आहे, खूप मोठं मार्केट आहे.
खूप मोठा बाजार आहे. सगळ्यात प्रथम आम्ही वर्धमान शॉप मध्ये आलोय आहे. नगरमध्ये खूप मोठं शॉप आहे.
तर पाहूयात इथं कुठल्या साड्या मिळतात.
शॉप मध्ये आलोय, भाऊ दाखवतायत साड्या आणि इथं त्यांनी मॉडेलचे फोटोज लावलेत, तर म्हणतायत की या मॉडेल्स मधून चॉईस करा आणि मग त्या पॅटर्न मध्ये तुम्हाला साड्या दाखवतोय.
तुमचं हे चॅनल आहे का?
हो,
कोणत्याचं? 2155.
चांगलं आहे.
हे ना अशा आहेत अहो.
कलांजली पैठणी 3550.
ही कलांजली आहे का?
कलांजली पैठणी हां, 3550. ही प्युअरचं लुक आहे, म्हणजे 14,000ला असते ना, ती सेम आहे, 3550.
14,000 वाली कशी यामध्ये?
रेशमी, रेशमी आणा. ए कला दादा, कला कला लावा ना थोडं प्युअर लावा, लावा लावा लावा, तसं काही नाही, लावा नेसा ते संपते. लास्ट साडी कलर पहा कसा आहे.
कसं वाटतोय कलर, आवडतोय का?
कलर आहे बरं का चांगला.
इकडे पहा ना रे, एक पण कलर तसा नाही आहे.
नाही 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 कळतंय. आणि हा पण एक छान वाटतोय. आता मोबाईल मध्ये कसा दिसतोय.
मोबाईल मध्ये थोडासा कलर चेंजच येतो ना, त्याच्यामुळे एवढं क्लिअर कलर कळत नाही.
पुरा कलर वाले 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 इरे इरे काउंटर काउंटर सगळं तो तिन्ही कलर पाहता येईल.
बॉर्डर वगैरे मस्त आहे.
तर इथे भरपूर साड्या पाहिल्या, दोन आवडल्या पण होत्या, पण म्हटलं अजून एक दोन शॉप पाहावेत आणि मग सिलेक्ट करावं. तर मग आता दुसऱ्या शॉपमध्ये चाललोय. आता मला असं वाटतं मूळचंदमध्ये जावा. तर यानंतर आलोय मूळचंद मिलमध्ये. तर हे आहे दुसरं दुकान आहे.
दुसरं दुकान आहे.
तिथं तर काही आवडलं नाही, एकच पॅटर्न आवडला होता, पण आम्हाला दोन साड्या घ्यायच्या होत्या, त्यामुळं
आता किती दुकानं होतात माहित नाही, 10 होतील का ग?
नाही एवढे नाही घ्यायचे, <laughs> घरचे आणते.
होतील होतील, दरवेळेस होत असते त्याच्यामुळं.
बघूयात इथं आता कशा मिळतात. इथं मिळतात शक्यतो, पण पाहूयात. तर झाली आमची साड्यांची शॉपिंग झाली आहे आणि आता ब्लाऊज एका परच्या घेतल्या.
एका परच्या घेतल्याच.
तर नेक्स्ट ब्लॉग नक्की पहा कुठल्या साड्या घेतल्या आणि कुठल्या नाही.
हो
आणि आता जाणार आहोत ब्लाऊज वरती थोडंसं मगम वर्क करायचं आहे, जे की असतं आरी वर्क, त्याचं मटेरियल घ्यायला.
हो, आणि साड्या बघायला घातलेत किती किती तास घातलेत, कंप्लीट 4.5 तास घातलेत.
5 साड्यांची आमची शॉपिंग झाली आहे. एवढ्या वेळ पाहून आम्ही 5 साड्या घेतल्यात, तर त्या कशा घेतल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की पहा. तर ही आहे कापड बाजारातली गर्दी. तर कधीही जा इतकीच गर्दी कापड बाजारामध्ये असते. एवढ्या सकाळ सकाळ आम्ही आलो तरी सुद्धा तुम्ही पाहू शकता किती गर्दी होती. आणि सगळी शॉपिंग झाल्याच्या नंतर इथे मला दिसला हुरडा. मस्त थंडीमध्ये हुरडा खाण्याची एक मज्जा वेगळीच असते. तर ज्वारी तर नाही घरी लावलेली वगैरे, आणि ते सोलणं खूप कठीण असतं, त्यामुळे असा आजकाल मार्केटमध्ये आयता हुरडा मिळतो आणि तो सिंपल तव्यावरती किंवा कढईमध्ये थोडासा जरी भाजला तरी खूप छान अशी टेस्ट त्याची लागते. तर इथून मी एक अर्धा किलो हुरडा घेतला.
40 होतो. तर आता झाली संध्याकाळ, तुम्ही पाहू शकता गावाकडं वातावरण पहा कसं झालंय. आणि मग आता चाललोय घरी, तर खूप उशीर झालाय आणि शॉपिंग करून घरी चाललोय. तर आमची शॉपिंग अशीच असते दरवेळेस, कितीही टाइम असला तरी आम्हाला दोघी म्हंटल का आम्हाला टाइम पुरतच नाही. <laughs> आहे ना ताई? हा येतच नाही.
तर इथे वाजलेले आहेत 5:30 आणि पाहू शकता संध्याकाळचं वातावरण किती मस्त झालेलं आहे. रोज सकाळ सकाळ आणि एक 5 ते 5:30 म्हणजे इव्हिनिंगच्या टायमाला खूप मस्त असं वातावरण गावाकडे असतं. तर आमची 5 ते 6 साड्यांची शॉपिंग झालेली आहे. तर नेक्स्ट ब्लॉग येणार आहे साड्यांचा, की आम्ही कशा साड्या घेतल्या, तर ते पाहायला विसरू नका. तोपर्यंत बाय.